शिवजयंतीनिमित्त सांगलीत वीस फेब्रुवारीपासून मराठा प्रीमियर लीगच्या दुसऱ्या पर्वाचा थरार सुरू होत आहे. वीस ते पंचवीस फेब्रुवारी अखेर तरुण भारत स्टेडियम येथे हाफ पिच डे नाईट सामने होत आहेत, अशी माहिती मराठा समाज संस्थेचे अध्यक्ष आणि मराठा प्रीमियर लीगचे संयोजक अभिजित पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. तरुण भारत स्टेडियम येथे या प्रीमियर लीग अंतर्गत दररोज अकरा सामने होणार आहेत. मराठा समाजातील खेळाडूंना प्रोत्साहन देणे या प्रीमियर लीगमध्ये एकूण सोळा संघाचा समावेश आहे. स्पर्धेचे प्रथम पारितोषिक दोन लाख रुपये आहे, तसेच द्वितीय क्रमांकास दोन लाख रुपये आणि तृतीय क्रमांकास दीड लाख तर चतुर्थ क्रमांकास पन्नास हजार असे बक्षीस आणि चषक दिला जाणार आहे. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूस बक विशेष बक्षीस दिले जाणार आहे. या स्पर्धेमध्ये दररोज तीनशे खेळाडू खेळणार असून अकरा सामने होणार आहेत. या ठिकाणी महिलांना बसण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच यंदा परिसरात फूड स्टॉलसुद्धा लावण्यात आलेले आहेत. आयोजनामध्ये राजकीय व्यक्तींचा समावेश असला तरी राजकीय कोणताही सहभाग यात नसणार नाही आहे. हे सर्व राजकीय मंडळी समाज म्हणून एकत्र येऊन या स्पर्धा आयोजित करीत आहेत. या स्पर्धांचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजक अभिजित पाटील यांनी केले आहे.
सकल मराठा समाज SANGLIच्या वतीने मराठा प्रीमियर लीग हे आपलं दुसरं पर्व वीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारीच्या दरम्यान होणार आहे. तरी ह्या स्पर्धेत सोळा संघ सहभाग होणार आहेत. सोळा संघ म्हणजे कमीत कमी दोनशे अठ्ठ्याऐंशी खेळाडू या संघात खेळणार आहेत. आपणा माझ्या सकल मराठा समाजाच्या वतीनं माझी विनंती आहे आपल्या सांगलीकरांना की आपण ह्या स्पर्धेत स्पर्धा बघण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं अशी माझी विनंती आहे. वीस फेब्रुवारीला तरुण भारत स्टेडियममध्ये या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. वीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या स्पर्धेचं आयोजन आपण केलेलं आहे. या सहा दिवसात सगळ्यांनी उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन देऊन आपण त्यांच्या व- समाजातर्फे एक चांगलं उपक्रम आपण या भागात देत आहोत. याचा सगळ्यांनीच सहभाग होऊन सगळ्यांनाच त्याचा लाभ व्हावा ही अशी आमची भावना होती. हे सगळं चालू करत आहोत. तेव्हा माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी सहभाग, हां, महिलांसाठी खास करून आपण महिलांसाठी विशेष पॅव्हिलियन तयार केलेलं आहे की तिथं महिलांना बसण्याची व्यवस्था आपण केलेली आहे सगळ्या, आणि सगळ्या महिलांनी पण सहभाग व्हावा. आणि एक ह्या वर्षी नवीन आम्ही चालू करत आहोत की फूड स्टॉल पण आपण आपण ठेवलेले आहेत की त्याचा आनंद पण इथल्या प्रेक्षकांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.